ब्रेकनंतर तुमचं स्वागत. ठाकरेंचे आणखी एक वारसदार निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची चिन्ह आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचे पुत्र अमित ठाकरे यावर्षी विधानसभेच्या मैदानात उतरण्याची शक्यता आहे. पक्षाकडून तर अमित ठाकरेंच्या उमेदवारीला पाठिंबा मिळणार हे निश्चित आहे, पण अमित ठाकरे कोणत्या मतदारसंघातून निवडणूक लढणार हे मात्र अजून नक्की नाहीये. शब्दशः राजपुत्र असणाऱ्या अमित ठाकरेंच्या या नव्या संभाव्य इनिंगबद्दल काय चर्चा सुरू आहे, आपण पाहूयात या संदर्भातील हा रिपोर्ट.
अमित राज ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं नवं नेतृत्व, मनसेचे हे दुसरं ठाकरे नेतृत्व नवी वाट चालणार आहे. राज ठाकरेंसारखं पक्षाचं नेतृत्व करणार आहे, पण निवडणुकीच्या रिंगणात उतरून. अमित ठाकरे हे आगामी विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी उत्सुक आहेत. काल पक्षाच्या मुंबईत झालेल्या बैठकीत अमित ठाकरेंनीच ही इच्छा व्यक्त केल्याची माहिती आहे. अमित ठाकरे हे मनसे विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष आहेत. दोन हजार वीसला अमित ठाकरेंची मनसे नेतेपदी नियुक्ती झाली. दोन हजार बावीस साली विद्यार्थी सेनेच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली. पर्यावरण, विद्यार्थी आणि युवक या मुद्द्यांवर ते आग्रही असतात. अमित ठाकरे जर निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असतील तर पहिला प्रश्न असेल तो मतदारसंघाचा.
मनसे नेते अमित ठाकरे यांच्यासाठी सध्या तीन मतदारसंघांची नावं चर्चेत आहेत, ती म्हणजे माहीम, भांडूप आणि मागाठाणे. माहीममध्ये शिंदे गटाचे आमदार आहेत सदा सरवणकर, तर भांडूपमध्ये ठाकरे गटाचे आमदार आहेत रमेश कोरगावकर आणि मागाठाणेमध्ये शिंदे गटाचे आमदार आहेत प्रकाश सुर्वे. या तिन्ही मतदारसंघामध्ये आपली चांगलीच ताकद असल्याचा मनसेचा अंदाज आहे. मनसेने जर स्वबळावरती निवडणूक लढवली तर या तिन्ही मतदारसंघामध्ये मनसेचा सामना शिंदेंच्या किंवा ठाकरेंच्या शिवसेनेसोबत होणार आहे आणि जर शिंदेंनी राजपुत्राला मदत करायची ठरवली तर अमित ठाकरेंसाठी ही लढाई सोपी होणार आहे.
अमित ठाकरे बत्तीस वर्षांचे आहेत. त्यांचे चुलत भाऊ आणि शिवसेना ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे हे समवयस्क. आदित्य ठाकरेंनी दोन हजार एकोणीसची विधानसभा लढवली आणि ती जिंकलीही. पण त्यावेळी मनसेनं वरळी मतदारसंघात आपला उमेदवार न देऊन आदित्य ठाकरेंचा विजय सुकर केला होता. आता त्या मदतीची परतफेड उद्धव ठाकरेंची सेना करणार का, हा प्रश्न आहे.
अमित ठाकरे हे एक तरुण नेते आहेत, त्या पक्षाचे ते एक प्रमुख नेते आहेत आणि त्यांना निवडणूक लढण्याचा पूर्ण अधिकार आहे. आणि त्यांच्या पक्षाचा तो निर्णय असेल किंवा त्यांच्या कुटुंबाचा निर्णय असेल तर आम्ही त्याच्याकडे पाहताना म्हणू की एक तरुण मुलगा राजकारणामध्ये येतो. प्रश्न असा आहे की ते भारतीय जनता पक्षाबरोबर आहे, त्यांचा पक्ष जो आहे तो भारतीय जनता पक्ष किंवा शिंदे गटाबरोबर आहे, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे.
आहे का? नाही, पण राज ठाकरेंनी जर स्वबळावर निवडणूक लढवण्याची घोषणा केली.
मी नाही, मला राज ठाकरे कधी स्वबळावर लढत नाही.
दोन हजार सहा साली स्थापन झालेली मनसे सध्या उतरणीचा काळ अनुभवते. दोन हजार नऊला मनसेचे तेरा खासदार निवडून आले. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला पक्षाचा एक एक खासदार निवडून आला. पक्षाचे अनेक महत्त्वाचे नेते पक्षाला रामराम करत निघून गेलेत. राज ठाकरेंच्या बदलत्या राजकीय भूमिका पक्षाबाबतीत प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. या परिस्थितीत पक्षाचं नेतृत्व हातात घेणं आणि निवडणुकीच्या रिंगणात उतरणं हे अमित ठाकरेंसाठी प्रचंड आव्हानात्मक आहे.
मनसे पक्ष म्हणून या निवडणुकीला कसं सामोरे जाणार यावरही अमित ठाकरेंची लढाई अवलंबून आहे. लोकसभेला राज ठाकरे यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता, तर आता विधानसभेसाठी राज ठाकरे यांनी स्वबळाचा नारा दिलेला आहे. शिवडी, पंढरपूर, लातूरसह काही ठिकाणी मनसेने उमेदवारही जाहीर केलेले आहेत. मात्र सध्या मनसेची जी परिस्थिती आहे त्यामध्ये स्वबळाचा नारा मनसेसाठी नक्कीच सोपा नसेल. त्यामुळे जर मित्रपक्षांचा पाठिंबा मिळाला नाही तर अमित ठाकरेंसाठी विधानसभेची पहिलीच प्रवेश परीक्षा आव्हानात्मक असेल.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे, राज ठाकरे हे कधीही निवडणुकीच्या रिंगणात उतरले नाही. हे तिघेही कायम पक्षाचा रिमोट कंट्रोल राहिले. बदलत्या राजकीय परिस्थितीत उद्धव ठाकरेंनी विधान परिषदेचा मार्ग स्वीकारला आणि मुख्यमंत्रीही झाले, पण रिमोट कंट्रोल मात्र आपल्याच हातात ठेवला. पण वडील आणि आजोबांची रिमोट कंट्रोलची स्ट्रॅटेजी बदललेल्या महाराष्ट्रात फायदेशीर नाही याची जाणीव तिसऱ्या पिढीतल्या ठाकरेंना अगदी तरुणपणातच झाली आहे आणि म्हणूनच त्यांनी निवडणुकीचं रणांगण गाठलंय. जनतेच्या मैदानातली ही परीक्षा सातत्यानं द्यावी लागते. त्यामुळे राजपुत्राचं कवच असतानाही या परीक्षेत ठाकरे किती अभ्यास करून उतरतात यावर फक्त अमित ठाकरेंचंच नाही तर मनसेचंही भवितव्य ठरेल. Devendra Kolhatkar, N D T V Marathi.